अकोला जिल्ह्यात बालविवाहाचे प्रमाण वाढत असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. एका प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आला असून इतर प्रकरणांमध्ये पालकांकडून हमीपत्र घेण्यात आले. महिला व बालविकास विभाग सतर्क झाला आहे. अकोला जिल्ह्यात पुन्हा एकदा बालविवाहाचे गंभीर वास्तव समोर आले आहे. गेल्या आठवड्यात जिल्ह्यातील विविध भागांमध्ये पाच बालविवाह होण्याची माहिती महिला व बालविकास विभागाला मिळाली. त्यानंतर या विभागाच्या पथकाने पोलीस बंदोबस्तात संबंधित ठिकाणी धाड टाकली. या कारवाईत मोठी उमरी परिसरातील एका सतरा वर्षीय मुलीच्या लग्नाचा प्रकार उघड आला. दुर्दैव म्हणजे पथक घटनास्थळी पोहोचेपर्यंत विवाह पार पडला होता. त्यानंतर सिव्हिल लाईन्स पोलीस ठाण्यात संबंधितांविरोधात एफ आय आर दाखल करण्यात आला. ही अल्पवयीन मुलगी तिच्या पालकांच्या ताब्यात देण्यात आली असून तिचं समुपदेशनही सुरू करण्यात आले आहे. उर्वरित चार प्रकरणांमध्ये बार्शी टाकळी, अकोट, तेल्हारा आणि बाळापूर बालविवाह होण्याआधीच रोखण्यात यश आलं असून संबंधित कुटुंबांकडून लिखित हमीपत्र घेण्यात आली आहेत की विवाह पूर्णपणे रद्द करण्यात आला आहे व परत केला जाणार नाही. या पार्श्वभूमीवर सामाजिक कार्यकर्ते आणि अधिकारी दोघेही चिंतेत आहेत. शिक्षण, आरोग्य आणि सुरक्षिततेच्या दृष्टीने अल्पवयीन मुलींच्या विवाहाचे परिणाम गंभीर असतात. याकडे सर्वांचे लक्ष वेधले जात आहे. महिला व बालविकास विभागाने जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमध्ये जनजागृती मोहीम राबवण्याचा निर्णय घेतला असून बालविवाह करणाऱ्यांवर कडक कारवाईचा इशारा देण्यात आला आहे.
काही विशेष भागांमध्ये जसं बाळापूर असेल, बार्शी टाकळी असेल, मूर्तिजापूर असेल, अशा विभागामध्ये बालविवाहाचं प्रमाण दिवसेंदिवस दिसून येत आहे. महिला बालविवाहामध्ये आत्ताच आपण गेल्या आठवड्यामध्ये पाच बालविवाह रोखलेले आहेत. एक बालविवाह ऑलरेडी होऊन गेला होता, त्याच्यामध्ये आपण जवळपास पाच लोकांवरती गुन्हे दाखल केलेले आहेत. बालविकास प्रकल्प अधिकारी शहरी हे यामध्ये बालविवाह प्रतिबंधक अधिकारी असल्याने त्यांच्याकडून हा गुन्हा दाखल केलेला आहे सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनमध्ये.